आपण राजीनामा सादर केलेला आहे, आपली भूमिका काय असणार पुढील राजकीय?
पाहिलं असेल, गेल्या 1.5 महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. या मतदारसंघामध्ये इंडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या विकल्प विकल्प काढले. दुसरा लोकसभेचा किंवा मला 20% उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं. हा विजय लोकसभेचे उमेदवार असेल. त्यानंतर सुद्धा माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जनतेचा जनभावना काय, लोकांचे प्रश्न काय, या सगळ्या गोष्टी सगळ्या वेगवेगळ्या घटकांना छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला. मतदारसंघातील लोकांशी चर्चा केली. तर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्यांचा त्याग करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढे जायचं तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा? आपल्याला लोकसभा लढवायची ना, विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना या माझी. राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला, माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला 2019ला जीवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना झाली, लोकवर्गणी तुम्हाला आमदार केले. त्या माझ्या माणसाला, माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं. पारनेर नगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब आहे. तर कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं, त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय घेतलेला आहे माझ्या विधानसभा सदस्याचा.
आता ही जी लढाई होणार आहे धनशक्ती विरुद्ध, तुम्ही मगाशी बोलले की मोठा समोर धनाढ्य माणूस आहे, ही लढाई कशी होणार आहे?
हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही. जनतेचा कौल महत्वाचा असतो. हे सर्वसामान्य लोकांच्या निवडणूक हातात घेतली ना तर ही एकदम चांगल्या पद्धतीने होईल. त्या निवडणुकीत तुम्ही जे हमखास 100% असतो. तुम्ही पाहिलं असेल एका बाजूने कधी कधी सांगितलं की प्रस्थापित प्रस्थापित, या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणाचाच नाही. इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या, राजीव गांधी देशासाठी गेले. या गांधी घराण्यातल्या इंदिराबाई सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत
सर, तुम्ही म्हटलात की मी मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखवलं. नेमकं काय, कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस आदरणीय दादा महायुती त्यावेळेस आम्ही दादांबरोबर होतो. शेवट ही भावना सुद्धा महत्वाची, म्हणजे जाहीर मांडणारा माणूस, स्पष्ट बोलणारा माणूस सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री झाले, त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असो, सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली. दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं पाहिजे, कारण की आमची भावना होती राज्यासाठी आमच्यासारखी आमदारकी महत्वाची आहे, राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्वाचं आहे. आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चालेल, आम्हाला त्याची फिकीर नाही. पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिकलं पाहिजे ही आमची भावना होती, आम्ही दादांबरोबर गेलो. दुसऱ्या बाजूने अरे ज्या माणसाने म्हणजे या राज्याला नव्हे देशामध्ये महत्वपूर्ण निर्णय आणले, म्हणजे अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये.